वर्धा ते सिंधुदुर्ग या शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी 20,000 कोटींची तरतूद. महानिर्मिती राज्यात 1071 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करणार. राज्यातल्या 3 लाख शेतकऱ्यांना होणार लाभ, मुख्यमंत्र्यांची माहिती. महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यानच्या 5 महिन्यात मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मतदारसंख्या अवैधरित्या वाढल्याचा राहुल गांधी यांच्या दाव्याचं मुख्यमंत्र्यांकडून सप्रमाण खंडन. मुंबईत आयोजित संसद तसंच विधिमंडळांच्या अंदाज समित्यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा समारोप. अंदाज समित्यांना अधिक बळकट करण्याची अपेक्षा मान्यवरांकडून व्यक्त. अंदाज समित्यांनी शिफारशी करताना हितसंबंधितांसोबतच व्यापक चर्चा करण्याचा राष्ट्रीय संमेलनातील विचारमंथनातून निर्णय घेतल्याची लोकसभा अध्यक्षांची माहिती. ऑपरेशन सिंदूरनं भारताच्या दहशतवाद विरोधी धोरणाचा संदेश जगापर्यंत पोहोचवला. महात्मा गांधी आणि श्री नारायण गुरू यांच्यातील संवादाच्या शताब्दी सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. महात्मा गांधी आणि महान संत श्री नारायण गुरू यांच्यातील संवाद सामाजिक समरसता आणि विकसित भारताच्या एकत्रित उद्दिष्टपूर्तीसाठी ऊर्जेचा स्रोत, पंतप्रधान. लोकशाहीची आणि संविधानाची हत्या करणारी आणीबाणीसारखी घटना देशात पुन्हा कधीही होऊ नये यासाठी त्या संपूर्ण काळाचं स्मरण आवश्यक, अमित शहा. संरक्षण क्षेत्रात आधुनिकीकरण आणि आमूलाग्र परिवर्तनासाठी संरक्षण मंत्र्यांनी तिन्ही दलांना संयुक्त आदेश देण्याचे अधिकार CDS आणि सचिवांना केले बहाल. युद्धविरामानंतर इस्रायल आणि इराणनं परस्परांवर केलेल्या हल्ल्यांबद्दल अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी व्यक्त केली नाराजी. हल्ले थांबवण्याचं केलं आवाहन. इस्रायल इराण दरम्यानच्या युद्धविरामाचं भारताकडून स्वागत. पश्चिम आशियात शांतता प्रस्थापित करण्यासाठी संवाद आणि मुत्सद्देगिरीचं केलं आवाहन. आणि लीड्स मैदानावर सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या डावात चहापानापर्यंत इंग्लंडच्या 4 बाद 269 धावा. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील राज्य मंत्रिमंडळानं आज महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी दिली आहे. वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवीपर्यंत हा महाराष्ट्र गोवा सरहद्द शीघ्रसंचार द्रुतगती महामार्ग असेल.
राज्यातली 3.5 शक्तिपीठं, 2 ज्योतिर्लिंग आणि पंढरपूर अंबेजोगाईसहित 18 तीर्थक्षेत्रांना जोडणारा शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प रस्ते विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या आखणीसाठी तसंच भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदीला देखील आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. आदिवासी शासकीय वसतिगृहांमधील विद्यार्थ्यांचा निर्वाह भत्ता, शैक्षणिक साहित्य खरेदी भत्ता आणि आहार भत्ता, त्याचप्रमाणे दरमहा मिळणाऱ्या निर्वाह आणि आहार भत्त्यात दुपटीनं वाढ तसंच वार्षिक शैक्षणिक साहित्य खरेदी भत्त्यात भरीव वाढ करायला देखील मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाच्या प्रकल्पाला देखील आज सुधारित प्रशासकीय मान्यता देण्यात आली. मुंबईत वांद्रे पूर्व इथल्या उच्च न्यायालयासाठी आरक्षित भूखंडावरील विस्थापितांसाठी द्यावं लागणारं 31 कोटी 75 लाख रुपयांचं शुल्क माफ करण्याचा निर्णय आज घेण्यात आला. या ठिकाणचे विस्थापितांचे अनिवासी आणि निवासी गाळे सार्वजनिक बांधकाम विभागाला निःशुल्क हस्तांतरित होणार आहेत. शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पासाठी कुणावरही जबरदस्ती केली जाणार नाही, कोणालाही त्यात समस्या असतील तर चर्चेनं मार्ग काढला जाईल, अशी ग्वाही एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत शक्तिपीठ महामार्गाबाबत मंत्री हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापुरातल्या नागरिकांच्या भावना मांडल्या, असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी स्पष्ट केलं.
हा शक्तीपीठ जो आहे हा विकासाला चालना देणारा आहे. तर या बाबतीमध्ये 3-4 पर्याय तपासून त्यामध्ये लोकांशी बोलून लोकांचा कन्सेंट घेऊन यामध्ये हा शक्तीपीठ जो आहे हा शक्तीपीठ महामार्ग पुढे जाईल. कुणावरही जोर जबरदस्ती केली जाणार नाही आणि त्याचबरोबर काही इतरही पर्याय आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बरोबर, स्थानिक शेतकऱ्यांच्या बरोबर याबाबत चर्चा करून आपण शासन निर्णय घेईल अशा प्रकारचं कॅबिनेटमध्ये देखील चर्चा झाली.
हा महामार्ग कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांचा कायापालट करणारा आणि विकासाला चालना देणारा प्रकल्प ठरेल, असा विश्वासही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी पारंपरिक ऊर्जेवरील अवलंबित्व कमी करणं आणि त्याचवेळी शेतीची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी सिंचनाला दिवसा अखंडित वीजपुरवठा उपलब्ध करून देणं या उद्दिष्टांच्या पूर्तीसाठी शासन विविध योजना राबवत आहे. राज्यात मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत 1071 मेगा सौर ऊर्जा प्रकल्प महानिर्मितीच्या वतीनं लवकरच कार्यान्वित होणार आहेत. या प्रकल्पांमुळे राज्यातील 3 लाख शेतकऱ्यांना लाभ होणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. 2025 अखेरपर्यंत सुमारे 30% फीडरच्या सौर रूपांतरणाचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलं आहे. यामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी अर्धा मेगावॅट ते 25 मेगावॅट क्षमतेचा कृषीभार असलेल्या वितरण उपकेंद्रापासून 5 ते 10 किलोमीटर परिघात विकेंद्रित सौर प्रकल्प उभारले जातात.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम या विधानसभा मतदारसंघात 5 महिन्यात मतदारांची संख्या 8% वाढल्याचा काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा दावा मुख्यमंत्र्यांनी खोडून काढला आहे. महाराष्ट्रात असे 25 विधानसभा मतदारसंघ आहेत ज्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या दरम्यान तिथं 8% जास्त मतदारसंख्या वाढली आहे. यात अनेक ठिकाणी विधानसभेत काँग्रेस किंवा मविआचे उमेदवार विजयी झाले असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. याचं उदाहरण म्हणून उत्तर नागपुरात नितीन राऊत, वडगाव शेरीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे बापूसाहेब पठारे, मालाड पश्चिममधून अस्लम शेख, मुंब्र्यातून जितेंद्र आव्हाड अशा आमदारांची उदाहरणं मुख्यमंत्र्यांनी दिली आहेत. राहुल गांधी यांनी वारंवार हा खोटेपणा करण्यापेक्षा किमान आपल्या पक्षाच्या आमदारांकडून माहिती घ्यायला हवी होती, ती घेतली असती तर अशी अवस्था झाली नसती असा टोला फडणवीसांनी मारला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राहुल गांधी यांच्या आरोपांना उत्तर दिलं आहे.
विरोधी पक्षनेता असताना अशा प्रकारच्या आरोपाचा आरोप करणं हे दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ते जेव्हा कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये जिंकले किंवा त्यावेळेस त्यांनी निवडणूक आयोग किंवा EVMवर आरोप केले नाही. ज्यावेळेस लोकसभेमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये ज्यादा जागा मिळाल्या त्यावेळेस त्यांनी EVMवर आरोप केले नाहीत, निवडणूक आयोगावर आरोप केले नाहीत. जेव्हा त्यांच्या बाजूचा निकाल असतो, जेव्हा त्यांच्या बाजूने निर्णय असतो, त्यावेळेस निवडणूक आयोग पण चांगला असतो, EVM पण चांगली असते. हे फुकट चर्चा करून फेक नरेटिव्ह पसरवून हे बदनाम करण्याचं नाटक आहे, बदनाम करण्याचं षडयंत्र आहे. परंतु या महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे. या महाराष्ट्रामध्ये गेले आम्ही 2.5-3 वर्ष जे काम केलं, कामाची पोचपावती दिलेली आहे.
राज्य निवडणूक आयोगानंही राहुल गांधी यांच्या दाव्याचं पुन्हा एकदा खंडन केलं आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत प्रत्येक पक्षाचे कार्यकर्तेही सहभागी होते आणि नियमानुसारच महाराष्ट्रातील निवडणुका पार पडल्या असं आयोगानं सांगितलं आहे. संसदेच्या अंदाज समितीच्या कार्यारंभाला 75 वर्ष पूर्ण होत असल्यानिमित्तानं मुंबईत विधानभवनात आयोजित संसद तसंच राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विधिमंडळांच्या अंदाज समित्यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा आज समारोप झाला. या समारोप सत्रात लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंग, राज्यपाल CP Radhakrishnan, संसदेच्या अंदाज समितीचे अध्यक्ष डॉ. संजय जयस्वाल आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आपले विचार मांडले. अंदाज समित्यांनी लोकसहभाग वाढवण्याची गरज असून या समित्यांचा जितका जास्त जनतेशी संवाद होईल तितक्या त्या अधिक प्रभावी होतील असं ओम बिर्ला यांनी यावेळी सांगितलं. संसदीय समित्यांनी योग्य पद्धतीनं आढावा घेतला तर सरकारच्या जमाखर्चाच्या ताळेबंदात अधिक पारदर्शकता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या परिषदेत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले असून यामुळे अंदाज समित्या अधिक चांगलं काम करतील असं ते म्हणाले.
अंदाज समित्यांनी आपल्या व्यावहारिक शिफारशींच्या माध्यमातून पारदर्शकता, वित्तीय शिस्त याचा वेगळा आदर्श घालून दिला आहे, असं राज्यसभेचे उपसभापती हरिवंश सिंग यांनी यावेळी सांगितलं. जागतिक स्तरावर भारताचा आवाज बुलंद होत असताना देशाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी संसद आणि विधिमंडळांच्या अंदाज समित्यांनी समन्वित प्रयत्न करावेत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
इस सम्मेलन में हुई चर्चाओं ने इस बात पर जोर दिया है कि सुशासन के लिए thoughtful, efficient and equitable spending की जरूरत होती है। पाई पाई का हिसाब और खास तौर से सार्वजनिक पैसे का हिसाब रहे, यह दायित्व इस कमेटी का महत्वपूर्ण है। विश्वास है इस सम्मेलन के द्वारा केंद्र और राज्य स्तर पर एस्टिमेट्स कमिटीज को मिलकर म्यूचुअल कंसल्टेशन के साथ कोऑर्डिनेटेड वे में विकास के पथ पर हम देश को आगे ले जाने की भावना के साथ काम करेंगे। यह सम्मेलन आने वाले वर्षों में इस संस्था को मजबूत बनाने के लिए एक कैटलिक एजेंट के रूप में, उत्प्रेरक के रूप में काम करेगा, ताकि प्रत्येक नीतिगत निर्णय और बजट में आवंटित हर रुपए का अधिकतम उपयोग हो सके।
या परिषदेत फलदायी चर्चा झाल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी सांगितलं. भक्ती, शक्ती आणि प्रगतीच्या मार्गानं वाटचाल करत असलेल्या महाराष्ट्रासाठी अंदाज समित्यांचं कार्य बहुमोल असल्याचं ते म्हणाले. या परिषदेतील विचारमंथनातून निघालेलं नवनीत अंदाज समित्यांच्या कार्यप्रणालीला अधिक बळकट करेल, असा विश्वास विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केला. विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अंदाज समित्या बळकट व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. मुंबईत आयोजित अंदाज समित्यांच्या राष्ट्रीय संमेलनात झालेल्या विचारमंथनातून या समित्या बळकट करण्यासाठी काही निर्णय घेण्यात आले. या संमेलनाच्या समारोपानंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यासंदर्भात अधिक माहिती दिली. अंदाज समित्यांनी शिफारशी करण्यापूर्वी सर्व हितसंबंधितांशी व्यापक चर्चा करून अहवाल द्यावा, त्याचप्रमाणे समितीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर तसंच अर्थसंकल्पीय तरतुदींवर देखरेख ठेवण्यासाठी या समित्या अधिक पारदर्शक आणि जबाबदार बनवण्याबद्दल निर्णय झाले, असं बिर्ला यांनी सांगितलं.
आने वाले समय में इन सिफारिशों को हम और नीतिगत रूप से बेहतरीन बनाएं, इनकी कार्यकुशल समिति की और बेहतर हो, संसद सदस्य और विधानसभा सदस्यों की कार्यदक्षता में और बेहतरीन दक्षता हो, टेक्नोलॉजी के युग के अंदर किस तरीके से टेक्नोलॉजी का उपयोग कर कर हम राज्य और केंद्र में वित्तीय पारदर्शिता जवाबदेही, शासन में पारदर्शिता और उत्तरदायित्व के साथ काम कर सकें।
अंदाज समित्या अधिक बळकट करण्यासाठी संस्थात्मक प्रणाली विकसित करणं, समित्यांच्या कामाची प्रसिद्धी, कालबद्ध कामकाज आणि राज्य आणि केंद्रानं एकत्रितपणे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्याबाबत निर्णय झाले, असं बिर्ला यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत, दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई, आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना, ओय घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग.
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई,
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा, पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं.
अच्छा.
RBI म्हणते,
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. ऑपरेशन सिंदूरनं दहशतवादाविरुद्ध भारताच्या शून्य सहनशीलता धोरणाबद्दल जागतिक स्तरावर एक मजबूत संदेश दिला आहे असं सांगत देशाचे संरक्षण निर्णय आता राष्ट्रीय हितासाठी योग्य आणि आवश्यक असलेल्या गोष्टींवर आधारित आहेत असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. महात्मा गांधी आणि महान संत श्री नारायण गुरू यांच्यातील ऐतिहासिक संवादाच्या शताब्दी समारंभाचं आज नवी दिल्लीत उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. भारतीय नागरिकांना इजा पोहोचवणाऱ्यांना कोणतीही जागा सुरक्षित नाही हे भारतानं दाखवून दिलं आहे असं त्यांनी सांगितलं. भारताचं परदेशी शस्त्रास्त्रांच्या आयातीवरील अवलंबित्व सातत्यानं कमी होत आहे. देश संरक्षण क्षेत्रात अधिकाधिक आत्मनिर्भर होत आहे याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. भारतीय सशस्त्र दलांनी स्वदेशी शस्त्रांचा वापर करून केवळ 22 मिनिटात शत्रूला शरणागती पत्करायला भाग पाडलं असं ते म्हणाले.
श्री नारायण गुरूंची तत्त्व मानवजातीसाठी मोठा ठेवा असून देश आणि समाजसेवा करणाऱ्यांसाठी नारायण गुरू हे दीपस्तंभासारखे आहेत, असं पंतप्रधानांनी यावेळी बोलताना सांगितलं. आजही वंचित आणि शोषित समाजासाठी एखादा मोठा निर्णय घेताना नारायण गुरूंचं नेहमी स्मरण होतं, असं ते म्हणाले. महात्मा गांधी आणि श्री नारायण गुरू यांच्यातील ऐतिहासिक भेट आजही प्रेरणादायी आणि प्रासंगिक असून ही भेट सामाजिक समरसता आणि विकसित भारताच्या एकत्रित उद्दिष्टपूर्तीसाठी ऊर्जेचा स्रोत आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
श्री नारायण गुरु के आदर्श पूरी मानवता के लिए बहुत बड़ी पूंजी है. जो लोग देश और समाज की सेवा के संकल्प पर काम करते हैं, श्री नारायण गुरु उनके लिए प्रकाश स्तंभ की तरह है.
नारायण गुरूंनी सर्व प्रकारच्या भेदभावापासून मुक्त समाजाची कल्पना केली होती. याच मार्गानं आज देश योजनांची 100% अंमलबजावणी करत भेदभावाची प्रत्येक शक्यता दूर करण्याचं काम करतो आहे, असं पंतप्रधान म्हणाले. 25 जून हा दिवस देशात संविधान हत्या दिन म्हणून पाळला जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलं होतं. 50 वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेचं स्मरण का करावं असा प्रश्न अनेक लोक विचारतात. मात्र लोकशाही आणि संविधानाची हत्या करण्यासारखी आणीबाणीची परिस्थिती देशात पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी या दिवसाचं स्मरण करणं आवश्यक आहे, असं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. आणीबाणीच्या 50 वर्षांच्या पूर्वसंध्येनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. आणीबाणीसारखी परिस्थिती देशात पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी त्यानंतर संविधानात बदल करण्यात आले. मात्र त्या 18 महिन्यांच्या काळात देशातल्या लाखो लोकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आपली नोकरी, व्यवसाय आणि कुटुंबांचाही त्याग करून लोकशाहीचं रक्षण केलं. त्यांचा हा त्याग आपण कधीही विसरता कामा नये, असं शहा म्हणाले. भारताची जनता ही लढाई जिंकली, कारण भारत कधीही हुकुमशाही सहन करू शकत नाही, इतकी आपली लोकशाही मजबूत आहे, असं शहा म्हणाले. भारतीय लष्करी दलांचं आधुनिकीकरण आणि आमूलाग्र परिवर्तन करण्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. संरक्षण मंत्र्यांनी CDS म्हणजे संरक्षण दलांचे प्रमुख आणि लष्करी विभागाचे सचिव यांना तीनही दलांना संयुक्त सूचना जारी करण्यासाठीचे अधिकार बहाल केले आहेत.
इस्रायलबरोबर युद्धविरामाचा अजून तरी कोणताही करार झालेला नाही. मात्र इस्रायलनं हल्ले थांबवले तर पुढे कारवाई करण्याचा कोणताही हेतू नाही असं इराणनं म्हटलं आहे. युद्धविरामाबाबतचा अंतिम निर्णय नंतर घेतला जाईल असं इराणचे परराष्ट्रमंत्री सय्यद अब्बास अराकची यांनी म्हटलं आहे. दुसरीकडे आण्विक आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्र धोक्याचं संकट दूर करण्याचं उद्दिष्ट पूर्ण झाल्याचं सांगत इस्रायलनं ट्रम्प यांच्या युद्धविरामाच्या प्रस्तावाला सहमती दर्शवली आहे. इराणनं युद्धबंदीचं उल्लंघन केलं तर चोख प्रत्युत्तर मिळेल असा इशाराही इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दिला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धबंदी सहमतीचा दावा केल्यानंतर इराणकडून इस्रायलच्या दिशेनं क्षेपणास्त्र डागण्यात आल्याची माहिती इस्रायलच्या संरक्षण दलानं दिली आहे. या हल्ल्यानंतर त्यांच्या संरक्षण यंत्रणा सक्रिय करण्यात आल्या. मात्र या हल्ल्यात 4 इस्रायली नागरिकांचा मृत्यू झाला आहे. हे युद्धबंदीचं उल्लंघन असल्याचं इस्रायलनं म्हटलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धबंदीची घोषणा करण्यापूर्वी इराणनं कतार आणि इराकमधील अमेरिकेच्या तळांवर क्षेपणास्त्र डागत हल्ले केले होते. युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतर इराण आणि इस्रायलनं परस्परांवर हल्ले करत शस्त्रसंधीचं केलेलं उल्लंघन पूर्णपणे चुकीचं असल्याचं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. ट्रम्प यांनी इस्रायलला इराणवर बॉम्ब हल्ले करू नयेत असा इशारा दिला आहे. त्यावर आपण सर्व हल्ले थांबवले असल्याचं इस्रायलच्या पंतप्रधान कार्यालयानं स्पष्ट केलं आहे. तर दुसरीकडे आपण कोणताही नवा हल्ला केला नसल्याचं इराणनं म्हटलं आहे. युद्धविरामाच्या आधी इराणनं हल्ला केला होता, मात्र त्यानंतर कोणताही हल्ला केला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. इराण आणि इस्रायल दरम्यान झालेल्या शस्त्रसंधीचं भारतानं स्वागत केलं आहे. या युद्धविरामासाठी अमेरिका आणि कतारनं केलेल्या प्रयत्नांचंही भारतानं स्वागत केलं आहे. या संपूर्ण प्रदेशातला संघर्ष मिटवण्यासाठी संवाद आणि मुत्सद्देगिरीला पर्याय नाही असं परराष्ट्र मंत्रालयाच्या निवेदनात भारतानं म्हटलं आहे. या शांततेच्या वाटाघाटींमध्ये भारत आपली भूमिका पार पाडायला तयार आहे असं सांगत सर्व संबंधित पक्ष संघर्ष कमी करून शांतता आणि स्थैर्यासाठी प्रयत्न करतील अशी आशा भारतानं व्यक्त केली आहे. या संपूर्ण प्रदेशाच्या भविष्याबाबत तसंच सुरक्षिततेबाबत भारतानं चिंता व्यक्त केली आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस, मस्ती झाली मिस. ये ना. ओय, घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
निवृत्तीनंतर शेती करणार.
कॅप्टन, वादळ त्याला क्लीन बोल्ड करून टाकेल.
आणि पूर शेती वाहून घेऊन जाईल. प्रत्येक आपत्तीची वाट लावून टाकेल.
हे काय, पीक विमा?
फक्त विमा नाही, क्षेमा. 100 पेक्षा जास्त पिकांचा विमा.
प्रति एकर फक्त 499 रुपयांपासून.
जलद आणि सोपे दावे. सगळ्यात आवश्यक असेल जेव्हा क्षेमा साथ देईल तेव्हा.
क्षेमा साथ देईल तेव्हा.
फक्त विमा नाही, क्षेमा.
फक्त विमा नाही, क्षेमा.
आता कॉल करा किंवा ॲप डाउनलोड करा. क्षेमा जनरल इन्शुरन्स.
तुमचे हात कधी इथे येते, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो 12 तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. माऊलींच्या पालखीच्या आळंदी ते पंढरपूर अशा प्रवासात अनाथांची माय अशी ओळख असलेल्या सिंधुताई सपकाळ यांच्या जन्मभूमीतील अर्थात वर्धा येथील वारकरी दिंडी दरवर्षी सहभागी होत असते. सासवडच्या मुक्कामात वारीत सहभागी झालेल्या 300च्या वर वारकऱ्यांचा खास पुरणाच्या जेवणानं पाहुणचार केला जातो. गेल्या 26 वर्षांपासून हा पाहुणचार घेत वारकरी या आश्रमातून पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. राज्य सरकारच्या वतीनं 2021, 2022 आणि 2023चे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाले आहेत. वर्ष 2019 ते 2023 या 5 वर्षातील लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार 5 ज्येष्ठ पत्रकारांना जाहीर झाले आहेत. राही भिडे, सुधीर पाठक, भाऊ तोरसेकर, विजय बाविस्कर आणि बाळासाहेब जाधव या ज्येष्ठ पत्रकारांचा जीवनगौरव पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतीय संघानं दिलेल्या 371 धावांचा पाठलाग करताना इंग्लंडनं चहापानापर्यंत 4 बाद 269 धावा केल्या. सामन्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी इंग्लंडच्या दुसऱ्या डावाची सुरुवात कालच्या बिनबाद 21 धावांनी झाली. सलामीवीर झॅक क्रॉली आणि बेन डकेट यांनी संयमी फलंदाजी करत 188 धावांची भागीदारी करून संघाला भक्कम सुरुवात करून दिली. या दोघांनी मैदानात जम बसवलेला असतानाच प्रसिद्धच्या चेंडूवर राहुलनं झेक क्रॅलीनं 65 धावांवर बाद केलं. त्यानंतर फलंदाजीला आलेल्या ओली पॉपलाही प्रसिद्धनं 8 धावांवरच तंबूत परतवलं. बेन डकेटनं एक बाजू लावून धरले असतानाच शार्दूल ठाकूरच्या चेंडूवर नितीश रेड्डीनं डकेटला 149 धावांवर झेलबाद केलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या 4 बाद 291 धावा झाल्या होत्या.
हवामान. नाशिक जिल्ह्यात पाणलोट क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे धरणातील पाणीसाठा वाढला आहे. गंगापूर, दारणा, कडवा आणि पालखेड या 4 धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. पुण्यातील खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बहुतांश नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागल्यात. 26 जूनच्या रात्री 8:30पर्यंत विजयदुर्ग ते तेरेखोलपर्यंत उंच लाटांचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापुरातही आज मुसळधार पाऊस झाला. राज्यात 28 जूनपर्यंत रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि घाट परिसरात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 23 अंश सेल्सिअस. नागपूर 31-25, पुणे 30-21, छत्रपती संभाजीनगर 29-23, नाशिक 29-21, कोल्हापूर 25-22, रत्नागिरी 30-25, सोलापूर 31-24 आणि अमरावती कमाल 27 तर किमान 23 अंश सेल्सिअस. प्रसारभारती आशय निर्मितीच्या क्षेत्रातल्या प्रत्येकासाठी घेऊन आली आहे एक विश्वासार्ह व्यासपीठ PB शब्द. यूट्यूबर्स, पॉडकास्टर्स आणि डिजिटल माध्यमातल्या आशय निर्मात्यांना इथं उपलब्ध होईल विश्वासार्ह, अधिकृत आणि 100% मोफत आशय. कोणतेही कॉपीराईट क्लेम, स्ट्राईक किंवा टेकडाऊनची आता चिंता नाही. तब्बल 50 प्रकारातला आशय आणि 13 भाषांचा पर्याय. तेव्हा मोकळेपणानं आपल्या कल्पनाशक्तीला द्या PB शब्दचा आधार. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. वर्धा ते सिंधुदुर्ग या शक्तिपीठ द्रुतगती महामार्गाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी 20,000 कोटींची तरतूद. महानिर्मिती राज्यात 1071 मेगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करणार. राज्यातल्या 3 लाख शेतकऱ्यांना होणार लाभ, मुख्यमंत्र्यांची माहिती.
महाराष्ट्रात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यानच्या 5 महिन्यात मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात मतदारसंख्या अवैधरित्या वाढल्याच्या राहुल गांधी यांच्या दाव्याचं मुख्यमंत्र्यांकडून सप्रमाण खंडन. मुंबईत आयोजित संसद तसंच विधिमंडळांच्या अंदाज समित्यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा समारोप. अंदाज समित्यांना अधिक बळकट करण्याची अपेक्षा मान्यवरांकडून व्यक्त. अंदाज समित्यांनी शिफारशी करताना हितसंबंधितांसोबत व्यापक चर्चा करण्याचा राष्ट्रीय संमेलनातील विचारमंथनातून निर्णय घेतल्याची लोकसभा अध्यक्षांची माहिती. ऑपरेशन सिंदूरनं भारताच्या दहशतवाद विरोधी धोरणाचा संदेश जगापर्यंत पोहोचवला. महात्मा गांधी आणि श्री नारायण गुरू यांच्यातील संवादाच्या शताब्दी सोहळ्यात पंतप्रधानांचं प्रतिपादन. महात्मा गांधी आणि महान संत श्री नारायण गुरू यांच्यातील संवाद सामाजिक समरसता आणि विकसित भारताच्या एकत्रित उद्दिष्टपूर्तीसाठी ऊर्जेचा स्रोत, पंतप्रधान. लोकशाहीची आणि संविधानाची हत्या करणारी आणीबाणीसारखी घटना देशात पुन्हा कधीही होऊ नये यासाठी त्या संपूर्ण काळाचं स्मरण आवश्यक, अमित शहा. संरक्षण क्षेत्रात आधुनिकीकरण आणि आमूलाग्र परिवर्तनासाठी संरक्षण मंत्र्यांनी तिन्ही दलांना संयुक्त आदेश देण्याचे अधिकार CDS आणि सचिवांना केले बहाल. युद्धविरामानंतर इस्रायल आणि इराणनं परस्परांवर केलेल्या हल्ल्यांबद्दल अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी व्यक्त केली नाराजी, हल्ले थांबवण्याचं केलं आवाहन. इस्रायल इराण दरम्यानच्या युद्धविरामाचं भारताकडून स्वागत. पश्चिम आशियात शांतता प्रस्थापित करण्यासाठी संवाद आणि मुत्सद्देगिरीचं केलं आवाहन. आणि लीड्स मैदानावर सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या डावात चहापानापर्यंत इंग्लंडच्या 4 बाद 269 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.